आज आपण आलो गाव कोंडे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि आजची आहे प्रॉपर्टी एकशे अठ्ठावीस गुंठ्याची, अर्थात तीन एकर आठ गुंठ्याची ही जागा आहे, शेत जमीन आहे. मित्रांनो, या ठिकाणी या जागेमध्ये काजूची लागवड जागा मालकांनी केली आहे, जी आपण खाली बघू शकाल. शंभर टक्के माती स्वरूपाचा आजचा प्लॉट आहे आणि समोरच आपण बघू शकाल की डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे. आता ज्या लोकांना कोंडिये गाव हे कुठे आहे हे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी मुंबई गोवा महामार्गापासून बरोबर सतरा किलोमीटरच्या अंतरावरती कोंडिये गाव आहे. फुणगूस गावची बाजारपेठ आपल्या या जागेपासून एक तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जवळची मोठी बाजारपेठ जाकादेवी आहे, इकडनं मोजून दहा किलोमीटरच्या अंतरावरती. जवळचं रेल्वे स्थानक संगमेश्वर आहे सतरा किलोमीटरवरती. मित्रांनो, गणपतीपुळे देवस्थानापासून साधारणपणे तीस मिनिटाच्या अंतरावर कोंडे हे गाव आहे आणि येथीलच एखादी शेतजमीन घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला छानपैकी शेती करायची असेल, फार्म हाऊस बांधायचं असेल तर आजची प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, इथे बघू शकाल की चांगल्या प्रकारे काजूची लागवड ही जागा मालकांनी केली आहे आणि जी काही लागवड आहे ती लागवड बऱ्यापैकी चांगली मोठी आहे. साधारणपणे आठ ते दहा वर्षाची काजूची झाडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत अगदी रिझनेबल आहे. पंचवीस हजार रुपये गुंठा या नाममात्र किमतीमध्ये ही अखंड जागा तुम्हाला मिळते आहे. पण ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल कोकणामध्ये, खास करून संगमेश्वर या गावामध्ये शंभर टक्के माती स्वरूपाचा प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल आपल्या शेतघरासाठी, फार्म हाऊससाठी, तर आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपल्या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल याची सोय तुम्हाला नक्कीच करावी लागेल. मित्रांनो, डांबरी रस्त्याला लावून असल्याची प्रॉपर्टी आहे एकशे अठ्ठावीस गुंठ्याची. या ठिकाणी मोठ्या शहरांपासून एक अंतर पाहायला गेलात तर मुंबई शहर आपल्या जागेपासून दोनशे चौऱ्याण्णव किलोमीटरवरती आहे, पुणे साधारणपणे दोनशे त्रेचाळीस किलोमीटरवरती आणि कोल्हापूर शहर या जागेपासून एकशे एकोणीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जागेमध्ये सर्व प्रकारचे नेटवर्क हे उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर या जागेची पूर्ण किंमत समजून घेऊया. एकशे अठ्ठावीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि पंचवीस हजार रुपये गुंठा या दरामध्ये या जागेचं टोटल व्हॅल्युएशन होत आहे बत्तीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या kokanvastuला फॉलो देखील करा.